नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवकाली नऊ क्विंटल किमान दर चार हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती सांगली आवकाली आठ क्विंटल किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली सातशे वीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर नऊ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती मुंबई आवकाली आठशे एकोणनव्वद क्विंटल किमान दर दोन हजार सहाशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती तेलंगणा आवकाली दोन क्विंटल कमाल दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक.